10 वर्ष झाली होती त्यांच्या वेगळेपणाला. एका लग्नात, गर्दीत, आवाजात आरव शांतपणे एका कोपऱ्यात बसला होता. तो कुणाचीच वाट पाहत नव्हता. पण कदाचित वाट पाहत होता आठवणीची. तेवढ्यात त्याचे डोळे थांबले. आतमध्ये कोणी आलं. ती होती मिताली. 10 वर्ष झाली होती, पण त्या एका क्षणात त्यांची वर्ष मागे फिरली. दोघे एकमेकांकडे पाहत राहिले. ना हसू, ना शब्द. फक्त एक शांत धक्का. आरवने बाजूची खुर्ची हलकी ढकलली. मिताली बसली. आरव, कशी आहेस मिताली? मिताली हसत पण आतून तुटत. मी ठीक आहे. लग्न झालंय माझं. दोन मुलं आहेत. आयुष्य चांगलं चाललंय. आरव शांत बसला. तो काहीही बोलला नाही, पण त्याच्या डोळ्यात सगळं ऐकू येत होतं. मितालीने आरवकडे पाहिलं. तो आधीसारखा नव्हता. त्याचे केस पांढरे झाले होते. डोळ्यात थकवा जमला होता. हसणंही अजून विसरला होता तो. मितालीच्या मनात काहीतरी हललं. ती इच्छा नव्हती, ते अपराध होता. मिताली, तू कसा आहेस? आणि साहिल? साहिल म्हणजे मिताली व आरवचा मुलगा. दोघे वेगळे झालेत तेव्हा साहिल फक्त 3 वर्षाचा होता. आता साहिल आरवकडे राहतो. आरव म्हटला जबाब देताना चेहऱ्यावर नकली स्मित. मीही चांगलाच आहे. 6 वर्ष झाली दुसऱ्या लग्नाला. एक मुलगी आहे. साहिल आता नववीत आहे. त्याचा अभ्यास, क्रिकेट आणि बाकी सगळं नीट चाललंय. आम्ही सगळे आनंदात आहोत. आनंदी हा शब्द दोघांनाही खोटा वाटत होता. दोघांनी शब्दामध्ये आनंद सांगितला, पण डोळ्यातून एकटेपणा दिसत होता. ते इतके जवळ होते, पण नात्याने खूप दूर. ते बोलत होते, पण मन बोलत नव्हतं. लग्नाचा सोहळा संपू लागला होता. लोक निघू लागले. संगीत थांबत होतं. मिताली एकटी उभी होती. तिच्या मनात तगमग होती. तेवढ्यात आरव हळूच तिच्याजवळ आला. आरव, एक गोष्ट सांगू? मिताली, काय?
आरव हळू आवाजात, आयुष्य खरं तर तेच छान होतं जे तुझ्यासोबत जगत होतो. आता फक्त दिवस ढकलतोय. मिताली थबकली. श्वास अडकला, पण अश्रू नाही येत. मिताली, मग तू आनंदी आहेस असं का सांगितलंस? आरव, खोटं बोललो. आपण दोघे मूर्ख होतो मिताली. छोट्या गोष्टींनी मोठं नातं तुटू दिलं. आरवच्या डोळ्यात पाणी आलं. तो चेहरा वळवतो. आज तुला एकच सांगायचंय की तू खूप चांगली होतीस. तुझ्यासोबत घालवलेले दिवस अजूनही माझ्या आठवणीत आहेत. अश्रूंनी आवाज तुटलेला. मिताली, मी सुद्धा विसरले नाही. तू पुढे गेलास, मीही गेली, पण मन कधीच गेलं नाही. काही आठवण विसरणं शक्य नसतं. एवढं म्हणत ती पर्स उचलते आणि निघून जाते. शांतपणे, शब्दाशिवाय. आरव फक्त पाहत राहतो. त्यांनी मग कधी एकमेकांशी बोललं नाही. कधीकधी आपण नात्याला सोडतो फक्त कारण आपला इगो मोठा असतो. पण नंतर कळतं की नातं जास्त मौल्यवान होतं, इगो नाही. आयुष्यात संधी परत येतात, पण तीच व्यक्ती परत येत नाही. जगताना कळत नाही, शेवटी पश्चातापात बदलतं. जर या कथेत तुम्हाला कोणी आठवलं असेल तर अजून वेळ गेलेली नाही. आयुष्य पडतं, आठवणी थांबतात, पण माणसं हरवतात, हेच अंतिम सत्य आहे.